Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
नॅशनल कराटे स्पर्धेत सार्थक चमकदार कामगिरी. विद्यार्थ्यांनी तब्बल 8 गोल्ड, 12 सिल्वर तर 4 ब्रॉन्झ पटकवले मेडल. अहमदनगर येथील अहिल्यानगर क्रीडा संकुल येथे रविवारी 19 जानेवारी रोजी संपन्न झालेल्या इंडियन ओपन रिपब्लिकन कप उपमुख्यमंत्री चषक 2025 कराटे स्पर्धेत 12 राज्यातील 900हून अधिक खेळाडूंनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या शहापूर तालुक्यातील सार्थक इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपली चतुरस्त्र कामगिरी दाखवत प्रथम पारितोषिकासह 51,000 रुपयांचं रोख बक्षीस जिंकलंय. वर्षा वालकोळी मॅडम यांच्या प्रशिक्षणाखाली खेळणाऱ्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत 8 गोल्ड, 12 सिल्वर व 4 ब्रॉन्झ मेडल्स पटकावले. या स्पर्धेसाठी शाळेचे मुख्याध्यापक संतोष निचिते, उपमुख्याध्यापक अरविंद निपुर्ते, स्पोर्ट्स शिक्षक संतोष विषय यांचे मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. स्पर्धेचं आयोजन युथ कराटे फेडरेशनच्या वतीनं करण्यात आलं होतं. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पर्धेचं उद्घाटन केलं. अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप हे देखील उपस्थित होते. सबील सय्यद व साहिल सय्यद यांनी केलं होतं, तर महाराष्ट्र संघाचे प्रशिक्षक अमोल शेटे यांनी संघाला मार्गदर्शन केलं. महाराष्ट्र संघाने रोख बक्षिसासह आपल्या संघाचं व राज्याचं नाव उज्ज्वल केलं. Breaking News Marathi, Ahmednagar प्रतिनिधी.